संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आमठाण्यात आज बंद. प्रतिनिधी के एस पाटील, आमठाणा ग्रामीण सर्कल. मराठा आरक्षणासाठी मागील अनेक वर्षापासून झटत असलेले जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज आमठाणा येथील मराठा बांधवांनी कडकडीत बंद पाळून उपोषणाला साथ दिली. या बंद दरम्यान आमठाण्यातील प्रमुख बाजारपेठ आज सकाळपासूनच बंद होती. यामध्ये सर्व स्तरातील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आपली दुकाने बंद ठेवून उपोषणाला साथ दिली. यासाठी आमठाणा परिसरातील मराठा बांधवांनी व्यापाऱ्यांचे अभिनंदन केले आहे. या बंदमध्ये परिसरातील शाळा, दवाखाने व अत्यावश्यक सेवा वगळण्यात आले आहे. आमठाणा मराठा समन्वयक अशोक मोरे, अरुण मोरे, प्रकाश दिवटे, संदीप कदम, समाधान मोरे, संदीप वाघ, तातेराव दिवटे, किरण पाटील, अमोल आमटे, उमेश गायकवाड, राजू सोमासे तसेच गावातील सर्व मराठा बांधव यांनी आवाहन केले होते.
मराठा समाजाला ओबीसीच्या ज्या मागण्या आहेत, सरकार हे तेरा महिन्यापासून जे मागण्याला टाळाटाळ करत आहे, त्याच्यासाठी परत त्यांनी आपलं उपोषण हे आसरक सात दिवसापासून काढलं आणि त्यांची तब्येत खालावत असल्यामुळे त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज प्रत्येक गावागावामध्ये सिल्लोड शहर व ग्रामीण हे बंद पाळण्यात येत आहे. आणि सरकारने जर त्यांचं म्हणणं जर ऐकलं नाही, त्यांच्या मागण्या जर मान्य केल्या नाही, तर सरकारला याचे गंभीर परिणाम हे भोगावे लागतील.